बातमी निधी वाटपावरून मंत्रिमंडळात नाराजी आहे. अजित पवारांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती आहे. काही मंत्र्यांकडून निधी मिळत नसल्याची तक्रार आहे. आता काय जमीन विकून निधी देऊ का असं बोल उपमुख्यमंत्री अजित पवारांचे आहेत. आपण अधिक माहिती घेऊया, आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत आहेत. वैदेही, अजित पवारांचं विधान धक्कादायक आहे. निधी मिळत नसल्याची तक्रार आहे, मात्र त्यांनी जे वक्तव्य केलं की आता काय जमीन विकून निधी देऊ का, काय सांगशील?
नक्कीच हे अतिशय धक्कादायक आपण म्हणू शकतो, कारण की एकीकडे कॅबिनेटची बैठक आहे, राज्याच्या विकासासंदर्भात अनेक गोष्टी या बैठकीमध्ये चर्चिल्या जातात आणि अशामध्येच मंत्र्यांना जे आहे ते अजित पवार यांनी खडसावलेलं आहे. त्यांनी निधी वाटपासंदर्भात जेव्हा विषय आला तेव्हा त्यांनी हेच म्हटलं आहे की आता काही जमिनी विकून मी निधी देऊ का, म्हणजे एकूणच मंत्र्यांवर जे आहे ते अजित पवार संतापलेले बघायला मिळत आहेत. आणि एकूण जर बघितलं तर येत्या दोन महिन्यामध्ये निवडणुका आहेत आणि दोन महिन्यामध्ये निवडणुकांमध्ये आपापल्या क्षेत्रामध्ये प्रत्येकाला कामं करायची आहेत आणि त्यासाठी ही निधी वाटपासंदर्भातली ही चर्चा होती असं देखील समजतंय. मात्र एकूणच या बैठकीमध्ये ज्या पद्धतीने अजित पवार संतापले त्याच्यामुळे महायुतीमध्ये कुठेतरी वाद निर्माण होत आहेत का असा देखील सवाल उपस्थित होतोय.
वैदेही, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.